सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
माझे नाव कावेरी बाबू शिर्के. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी तुमच्यासमोर छोटीशी कविता म्हणणार आहे. त्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्याची मुले, तो ज्ञानाचा तात महात्मा ज्योतिराव फुले. होता तो स्वातंत्र्याचा पूर्वाचा काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्यांच्यासाठी केले त्यांनी ज्ञानाचे दार खोले. शेतात शेताचे जातीय नेता दीनदुबळ्याची मुले. समजले दिवशी त्यांनी अप्लुत जीवन वाहिले. आधारिक जीवनातून त्यांनी ज्योतिबाई, सावित्रीबाई, ज्योती काय वर्णन कीर्ती केले. नाव त्यांचे या ज्योती अमर होऊन आले. त्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्याची मुले, तो ज्ञानाचा तात महात्मा ज्योतिराव फुले.